नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज 12वी व पदवीधर पास उमेदवारांना जिल्हा परिषदमध्ये नोकरी मिळवण्यासाठी मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. तर यासाठी काय आहे पात्रता, वयोमर्यादा काय आहे आणि लास्ट डेट काय आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनावर क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचून जातील. तर jilhaparishadbharti यामध्ये जिल्हा परिषद व जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषद अंतर्गत खाली दर्शविल्याप्रमाणे रिक्त असलेले खालील पदासाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. 12वी पदवीधर व इतर पात्रता उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना आरोग्य विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. भरतीची जाहिरात जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषदद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी खाली दिलेल्या जाहिरात अर्ज काळजीपूर्वक वाचावी. पूर्ण जाहिरात व सविस्तर माहिती पुढे दिलेली आहे. बघा, भरती विभाग आहे एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषदद्वारे ही जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरती प्रकार आरोग्य विभागात नोकरी मिळवण्यासाठी ही उत्तम संधी. पदाचे नाव आहे विविध जागांसाठी भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता 12वी पदवीधर व इतर पात्रता उमेदवार असलेले उमेदवार इथे पात्र राहतील. यात मूळ जाहिरात जी आहे त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यात तुम्हाला सर्व काही सविस्तरप्रमाणे समजून जाईल. आणि तरी पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये ती जाहिरात पूर्ण वाचून दाखवते. मासिक वेतन 18,000 ते 40,000 इतके दिले जाणार आहे. PDF व जाहिरात सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी लिंक देत आहे. हे बघा, अशी ही जाहिरात आहे. 15वा वित्त आयोग, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद गोंदिया. 15वा वित्त आयोग अंतर्गत जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमासाठी जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत खालील तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे कंत्राटी पद्धतीने करार तत्वावर रिक्त असलेल्या खालील पदासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे.
नेम ऑफ पोस्ट आहे MO, entomologist, public health specialist, lab technician, staff nurse, MPW. MPWसाठी 12वी pass, science पाहिजे आणि स्टाफ नर्ससाठी GNM, BSc nursing, Maharashtra Nursing Council registration आणि लॅब टेक्निशियनसाठी 12th pass, diploma पाहिजे. पब्लिक हेल्थ स्पेशलिस्टसाठी any medical graduation with MPH, MHA, MBA in health. तसेच एंटमोलॉजिस्टसाठी MSc zoology आणि MOसाठी MBBS, MMC registration, MB, MA, MS, MCIM registration, experience nil आणि सॅलरी 25,000 ते 15,000. म्हणजे MBBSसाठी 60,000 असणार आहे, BAMSसाठी 40,000 असणार आहे. तर अशी सॅलरी आहे. आणि एंटमोलॉजिस्टसाठी MSc zoology, 5 इयर्सचा एक्सपिरियन्स पाहिजे आणि सॅलरी 40,000 आहे. पब्लिक हेल्थ सोसायटीसाठी any graduate, MPH, MHA, MBA in health, experience नसला तरी चालेल आणि सॅलरी 35,000 आहे. लॅब टेक्निशियनसाठी 12th pass आणि डिप्लोमा पाहिजे. लॅब टेक्निशियनचा ज्याचा डिप्लोमा झाला आहे ते इथं अर्ज करू शकतात आणि एक्सपिरियन्स नसला तरी पण अर्ज करू शकतात आणि सुरुवातीला सॅलरी त्यांना 17,000 असणार आहे. स्टाफ नर्ससाठी पण GNM पाहिजे, BSc nursing, Maharashtra counselling nursing counselling registration, experience नसला तरी चालेल आणि बेसिक सॅलरी त्यांची 20,000 असणार आहे. MPWसाठी पण 12th pass, science, paramedical basic training course झालेला असला तरी पण ते अर्ज करू शकतात. सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स झाला असला तरी करू शकतात. एक्सपिरियन्स नसला तरी पण चालेल, नील लिहिलेलं आहे आणि बेसिक सॅलरी 18,000 रुपये राहणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे. ज्याला कोणी आवश्यकता असेल आणि हे पदानुसार ज्यांची कास्ट वाईज बसत असेल त्यांनी नक्की अर्ज करावा. नोकरीची संधी चालून आलेली आहे, ती सोडू नका.